नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. हे ऐकलं की आपल्या मनात एक श्रद्धा, एक आस्था जागृत होते. पण कधीकधी प्रश्न पडतो, स्वामी आपल्याला संकेत देतात का? आणि जर देतात तर ते संकेत आपण ओळखतो का? चला तर मग आपण आज हे जाणून घेणार आहोत, स्वामी समर्थ संकेत कसे देतात आणि ते आपण ओळखायचे कसे. स्वामी समर्थ हे कालातीत शक्ती आहेत. ते फक्त एक शरीरात नव्हते, ते तर साक्षात ब्रह्मस्वरूपात आहेत. स्वामी आपल्या भक्तांना संकटातून बाहेर काढण्यासाठी, योग्य मार्ग दाखवण्यासाठी अनेकदा संकेत देतात. हे संकेत कधी स्वप्नात असतात, कधी दैनंदिन आयुष्यात, एखाद्या शब्दातून, माणसांतून, दृश्यातून, अगदी एका लहानशा घटनेतून सुद्धा. पण प्रश्न हा आहे, ते संकेत ओळखायचे कसे? कसे असतात हे संकेत? स्वप्नांच्या माध्यमातून. बरेच भक्त सांगतात की त्यांना स्वामी स्वप्नात येतात. कधी प्रेमळ बोलतात, कधी रागावतात, कधी काही न सांगता फक्त शांतपणे पाहतात. हे सर्वच संकेतांचे प्रकार असू शकतात. उदाहरणार्थ, जर स्वामी स्वप्नात हसत असतील तर येणारे दिवस शुभ असतात. जर ते रागात असतील तर तुमचं काही चुकीचं वर्तन आहे, ते सुधारण्याची सूचना आहे. दुसरं आहे एखादं वाक्य, गाणं किंवा पुस्तक. कधी तुमचं मन खचलेलं असतं आणि अचानक टीव्हीवर, मोबाईलवर किंवा रस्त्यावर एखादं वाक्य ऐकू येतं, स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत. हे अचानक ऐकणं ही पण एक साक्षात कृपा असते. तिसरं आहे एखादी व्यक्ती. कधीकधी अगदी अनोळखी व्यक्ती तुमच्याशी बोलून जातात आणि ते बोलणं तुमच्या मनाला शांतता देते. स्वामी इतरांच्या माध्यमातूनही बोलू शकतात. तर हे संकेत ओळखण्याचं एक तंत्र आहे. पहिलं आहे मन एकाग्र ठेवा. जवळजवळ सर्व संकेत तुमच्या मनाच्या शांतीतून येतात. जेव्हा तुम्ही ध्यान, पूजा किंवा नामजप करता तेव्हा तुम्ही स्वामींच्या अधिक जवळ जाता. दुसरं आहे दुसऱ्यांच्या बोलण्यातून अर्थ शोधा. कधीकधी आई, वडील, मित्र किंवा अगदी भाजीवालीच्या तोंडून एखादं वाक्य ऐकतो, सर्व ठीक होईल, देव मोठा आहे, देव आहे पाठीशी. हे सुद्धा संकेत असू शकतो. स्वामी अनेक रूपांनी आपल्या आयुष्यात येतात. तिसरं आहे घटना किंवा अडथळ्यांकडे लक्ष द्या. कधी आपण एखाद्या कामासाठी जातो आणि अचानक पाऊस, गाडी बंद, काहीतरी हरवलं, हे अडथळे देखील स्वामींचा इशारा असतो. थांबा, विचार करा, अजून वेळ आली नाही, असा तो संकेत आहे.
जर तुम्हालाही वाटत असेल स्वामींनी आपल्याला संकेत द्यावेत, तर स्वामींचं नियमित स्मरण ठेवा. नामस्मरण ओम श्री स्वामी समर्थाय नमः हे सतत मनात असू द्या. स्वामींच्या पुस्तकांचं वाचन करा. श्री स्वामी समर्थ चमत्कार अनुभव किंवा अनुभव कथासंग्रह यांसारखी पुस्तकं वाचा. मन शांत ठेवा आणि विश्वास ठेवा. संकेत दिसतील, ऐकू येतील, जाणवतील, पण श्रद्धा आणि संयम हवा. मित्रांनो, स्वामी समर्थ हे फक्त एक गुरु नाहीत, ते साक्षात चालते बोलते ब्रह्म आहेत. ते आपल्याला सोडत नाहीत, फक्त आपल्याला त्यांचे संकेत ओळखायला यायला हवेत. आपणही अशा संकेतांचा अनुभव घेतला आहे का? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.